भावांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपण वारीत आहे आणि तुम्हाला एक सांगा, हे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. का आवडणार आहे माहिती का? तुम्ही बघताय, तुमचं म्हणणं आहे रविदादांनी भरपूर व्हिडिओ टाकाव. ह्या साईडने इकडून वारकरी चालतात. इथं पाऊस आला होता मगाशी, आता पाऊस थोडासा शांत झालाय आणि इथलं माहोल, इथलं वातावरण आणि इथला नजारा तुम्हाला एकदम खटाखट टाकाटक मध्ये नादच करायचा नाही अशा पद्धतीने धावणार हाय मी. वारकरी चालत चालत निघाल्यात आहे ती मित्रांनो. काही जण इकडे बसले ती बघा, पालखी मागणं येतेच आता हळूच. तवर इकडून दिंड्या अशा दिंड्या निघाल्यात वाजत गाजत. हा, मस्त मध्ये हरी माऊली आरबीएस. अयो खरं तेच. वा वा वा. कुठलं गाव? कळंब. हे मग काय आपल्या जवळच तुम्ही.
आपली गेल्या वर्षी भेट झाली.
कुठं झालती काय जुनं?
आपले नातेपुते अलीकडे झाली.
होय का? आता वारी बरोबर आहे. अरे वा वा, मस्त मस्त. चला होय ना, फार बघतात बघा बघा.
रेशमा वहिनी कशा आहेत? रेशमा वहिनी
रेशमा वहिनी एकदम मजेत, निवांत, छान भेटून छान वाटलं.
निवांत.
भेटतच राहू पुढं माग, ओळख देत चला दिसलो तर.
हो, भेटत राहू. चालतंय चालतंय.
हा जहरी जहरी हाय दाव तू.
जय हरी.
वार वाऱ्यांचं काय चाललंय बघ. हा इकडून बी काय चालते ते आणि तिकडून बी काय वारकरी चालते ते. लक्षात घ्या, क्वालिटी कशी दिसते कमेंट टाकायला विसरू नका. ह्या व्हिडिओला दोनशे कमेंट आले तर हे पुढला व्हिडिओ मी ना जाळ टाका, दोर टाका, असा अंगठा टाका, असं करा, काहीतरी करा. ही पेट्रोल पंप कुठला आहे मला माहित नाही. आणि इथं काय चाललंय, ही एक धावण्याचा माझा ही ना ही रूट गाड्यावाल्यांसाठी, ती चालणाऱ्यांसाठी असं आहे. मावले हा ओय गेलो की बाबा, हे उलट कुठं निघाले इकडं. ही जेवण वगैरे अशी चालले ती वारकऱ्यांची मस्त मध्ये. आज काय बेत आहे यांच्याकडं? बेसन भाकरी. आणि पावसामुळे काय झालंय माहिती का, राडा झालाय, बसायला येईना. होय, कुठल्या गावची दिंडी या?
आम्ही धारूर तालुक्यातले.
धारूर तालुक्यातलं. वा, आज आवडता बेत दिसतोय तुमचा, हा बेसन भाकरी असे.
बेसन भाकरी.
आणि ह्या साईडला इकडे बनवले का माऊली?
हा, बोला.
कुठल्या गावची दिंडी?
धाराशिवची.
किती लोक आहेत ती?
अं, दीडशे.
दीडशे लोक आहेत काय?
होय होय.
बर बर, मस्त. दिंडी पोचली म्हणायची एकदाची. नाही जेवण झालंय आपलं, जेवा तुम्ही मस्त मध्ये. काय नाही, काय पावसाने लय हाल चालल्यात काय?
वैकी पावसाला आता आता आला एवढ्यात.
पण काही झालं तरी वारी पोच करायची, पण सुट्टी द्यायची नाही. होय हा, माऊलीची कृपा सगळी. बर नको त्यांना असं तुम्ही बोला. हो को- कुठलं गाव?
तुम्ही बोला की. बेंबळी, धाराशिव जिल्हा.
सगळे तिकडली धाराशिवची.
हा, धाराशिव जिल्हा.
चालत आला का जाग्यापासून?
चालत आला.
आळंदीपासून पहिल्यांदाच आलाय काय तुम्ही?
आळंदीपासून. सातवी वारी आहे.
सात वर्ष. अरे वा वा वा, मस्त. बघा सात वर्ष झालं वारी करते ते.
माऊली तीस वाऱ्या केल्या, तीस मी.
काय बोलताय, काय अनुभव, काय अनुभव?
हा?
तीस वर्ष
चालत येणं जाणं अनुभव म्हणजे काय तर जरा चांगलं झालं करतोय माणूस.
असंही होय.
त्याचा
येते या
बोला बोला.
इकडे.
ए माझी अभंग म्हणू गं.
आ, बोला, थांबा. तुमची किती वारी? अभंग राहून द्या आता, गार लागतंय लय, तुम्ही गाराटलाय. <laughs> चौथी वारी.
माझी चौदावी वारी आहे.
कसं वाटतं पांडुरंगाला?
छान छान वाटते.
देताय का पांडुरंग देव?
देतोय देतोय, भरपूर देतोय, छान छान देतोय, सगळं सगळं आनंद आनंद.
होय ना, देताय ना देव?
पावसात तर लय मजा येते.
अरे पावसात पावसात मज्जा येते या.
छान झालं.
पाव छान मजा येते पावसात.
छान छान मजा येते.
तुम्हाला सांगा, पावसात हाल होत नाही तर होय असं म्हणायचंय.
नाही नाही, छान वाटत.
चला चला, कुठं?
हे दिंडी आमच्या आलेली.
आव आव आईला घ्या, माऊलीने मला धरूनच चालवलंय असं. जय हरी माऊली.
रामकृष्ण राम.
रामकृष्ण. मी इकडे येणार मी इकडे येणारच होतो. महाराज, आपलं नाव काय? र- राहून दे, राहून दे ते, हा.
मी वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य धाराशिव तालुका अध्यक्ष.
अरे वा, मस्तच. किती वर्ष झालं वारी करताय?
आता वारी आमची जवळजवळ चाळीस वर्ष झालं.
अरे वा, चाळीस वर्षात काय बदल झाला बरं वारीत?
चाळीस वर्षामध्ये बदल एवढा झाला की जास्त भूकंपापासून, कोरोना काळापासून वारीचा ओघ जास्त वाढला, कारण का लोकांना आत्मज्ञान कळायला लागलं की परमेश्वर आहे, ही सत्यता त्यांना पटली.
हा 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 बरोबर बरोबर
कारण का एका क्षणामध्ये भूकंप झाला, कोरोना एक एक आला, लाखो लोक गेले.
बरोबर हा बरोबर आहे.
त्याच्यामुळं देव काही करू शकतो आणि देव आहे, देवाचं अस्तित्व नक्की मान्य झालं.
शंभर टक्के. आणि यंदा वा गर्दी जास्त वाटते हो.
जास्त आहे, जास्त. कारण का आता इथनं प्रत्येक वर्षी ही संख्या वाढत चालणार आहे. आणि ह्या वर्षी विशेष म्हणजे आमच्या बिंबळीकरानं, धाराशिव तालुका बिंबळीकरांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचं कार्य एवढं महान आहे की आज जे तीर्थक्षेत्र आहेत त्या तीर्थक्षेत्रामध्ये मंदिराचं बांधकाम असेल, स्नानाची व्यवस्था असेल, ते अहिल्यादेवीमुळे झाली आणि आज हे तीर्थक्षेत्र अस्तित्वात आहे.
वाढतच चाललेलं. हा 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 वा बरोबर.
परंतु माऊली बरोबर त्यांच्या नावारूपाचा काही उल्लेख कुठेही नव्हता.
हा नव्हता, बरोबर
तेव्हा काही समाज बांधवांनी विचार केला की आपण अहिल्यादेवीच्या नावावर एक दिंडी चालू करू, म्हणून आम्ही अहिल्या या या इकडे इकडे.
बरोबर बरोबर आहे. पाठीमागच्या साईडला हे काय दिसतंय ते काढावं एकदा, काढावं ते, जाऊन द्यावं एकदा, होऊन द्या व्हायरल. अहिल्या वारी दोन हजार पंचवीस बघू शकताय तुम्ही. हा बरोबर, दिसलं दिसलं दिसलं, मस्त, वा छान.
म्हणून या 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 वर्षी असा निर्णय घेतला की पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या नावावर दिंडी काढायची. मग दिंडी काढणं म्हणजे काही सल्पी बाब नाहीये.
नाही नाही नाही, बरोबर आहे.
तेव्हा काही पुणेकरांनी, काही समाज बांधवांनी सगळा निर्णय घेतला आणि या वारीमध्ये सगळे हितकू समाज बांधव आहेत, ते समाज बांधव पुढील कार्य कार्यक्रम कुठं पाल मारणे असेल, कुठं जेवणाची व्यवस्था असेल, असे सगळे समाज बांधव करतात.
बर बर बरोबर. हा हा बरोबर, हा
पहिलं वर्ष अहिल्या देवीच्या नावावर दिंडी आहे.
बरोबर. वा, छान, मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
तुमचं कोणतं चॅनल
जय हरी रामकृष्ण. Ravi Shinde, Ravi Shinde, Ravi Shinde, Ravi Shinde टाका.
channel channel कोणतं तुमचा नंबर? ए नंबर घे, एक मिनिट, नंबर घे जरा.
येतय, सर्च करा युट्यूबला, येतय, काही अडचण नाही.
नंबर घे
घ्या
आपण म्हणून की
बर, म्हणा, चला म्हणा म्हणा म्हणा, धरलंय.
माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी आहे बिवरीच्या तीरी ओ, आहे बिवरीच्या तीरी
झाला का बरोबर आहे का आकडा?
झालं.
ओ, माझे माहेर
म्हणजे माहेर, हो बरोबर आहे,
नंबर बरोबर आहे का?
पंढरी ओ, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी.
बरोबर आहे.
बाप आणि माझी आई, बाप आणि माझी आई, माझी विठ्ठल कुमाई ओ,
तुमचा व्हिडिओ का घे, तुमचा व्हिडिओ का फोटो.
हा येत मी आहे, माझं आहे, मी असतो कंडे.
माझी विठ्ठल कुमाई ओ, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी.
ओ
हो माझे माहेर
पुंडलिक आहे बंधू, पुंडलिक आहे बंधू, त्याची छाती काय सांगू,
आहे, त्याची ख्याती काय सांगू, हो त्याची
हॅलो हॅलो,
त्याची ख्याती काय सांगू,
ख्याती काय सांगू, हो माझे माहेर.
माझे माहेर पंढरी ओ, माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी.
आईला थांबा ना, अडचण आहे आता, वारीहून आलो, फोन करा. काय झालंय मॅटर असा झालाय, प्रॉब्लेम झालाय थोडा. मी तुम्हाला वारीहून आलोय ना, फोन करा.
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीत पाप भंगा, करीत पाप भंगा, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी.
माझं बंद पडलंय.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, करी माहेराची आठवण,
गडबडीत आहे. आता वारीहून आलो, नाही इतकं
करी माहेराची आठवण,
चला चलो ना तुमचं फोन घेतला ना? हा घेतला. धन्यवाद. चला जय हरी रामकृष्ण हरी. मित्रांनो चला मस्त मानला बरं का तुम्ही. वा वा छान अभंग. र- रवी Ravi Shinde. Ravi Shinde. अरे वा वा, काय म्हणा, मस्त दिंडी. तुमचे किती लोक आहेत दिंडी?
शंभर.
असं आहे का? शंभर लोक आहेत का? वा छान. ही तुमचीच दिंडी. बर बर मस्त. काय आता किती अं, जाग्यापर्यंत स- सगळी लोक जाणार का?
हो, सगळं नाही जमत नाही, जमत नाही, नाही उत्साह आता सगळा नाही वाटत नाही, पण हाला होत असत पण वाटत नाही तसं काय हाला नाही वाटत.
दमत्यात काय? नाहीत ना कोणी दमले. पाऊस येतोय, हाल होतात का काय? नाही ना काय वाटत? असं नाही. मस्त, thank you. चला चला, दिसून जाईल संध्याकाळपर्यंत. एकदम खटमध्ये दिसतंय, काही टेन्शन नाही. चला माऊली, चला चला. नाही थांब, आता काय झालं, बॅटरी उतरत आली. मी नेक्स्ट टाइम घेतो. चार टक्के राहील. जय हरी. काय म्हणता? काय नाही, निवांत.
तुमचं चॅनल कोणता आहे?
Ravi Shinde, Ravi Shinde. असू दे, चला चला. आ, दिसली ओळखली की थोडं. हो हो, thank you. कुठलं गाव? वाघोरा. अरे वा, बघा मित्रांनो, वाघोराची जे हरी माऊली, जे हरी हाय का वळख? काय माहिती कोण आहे? द्या ना, द्या ना लाव. बरं असू दे, चला. हा हा चला. पाऊस, रामकृष्ण हरी. पाऊस आला होय, पाऊस आला. सगळ्यांनी कागद घेतली. आता काय झालंय, मॅटर असा झालाय की मीच बिगर कागदाचा आहे. काय Ravi Shinde कचा कचा सबस्क्राईब करा. काय झालं, अं, लय मोठा आता करून जमणार नाही, आता बस करतो. आता नेक्स्ट व्हिडिओ बनवतो. तिथला एक तुम्हाला माहोल लावण्याचा प्रयत्न केला हो मी, पण तिथं काय झालं, लांबण लावली, मग तुम्हाला ते पटत नाही. तुम्हाला देवाचं लय गवळणी अभंग हे असलं आवडत नाही. इथं काय चाललंय हे नेमकं तुम्हाला बघायला जरा जास्त आवडतं का. जेवण चालल्यात ह्या साईडला, इकडं स्वयंपाक बनवायचं काम चाललंय, असं टरका बिरका थांबल्यात. आता ह्यांच्या आहे ना आज काय बी येतंय काय जण काहीतरी बी. रामकृष्ण हरी जय हरी. काय म्हणता?
केदारनाथची यात्रा ओके.
अरे वा, बघा केदारनाथची यात्रा बघितली. काय बेत बनवता आज?
घरी सुद्धा लय फ्रँकली वातावरण आहे.
हाय ना?
काय व्हिडिओ काढताय दोघं,
अरे वा वा वा, डन.
दोघं काय व्हिडिओ काढताय? घर बीर असं पटांगणात आहे तुमचं काय
बघा बरं वागलं.
सारखं बघतोय तुमचा व्हिडिओ.
बघा बा, कुठली दिंडी काय जण तुमची? लोणंद होय, आंदोरी तिकडली होय.
ना का शिरवाळा जातो ना, तिथं ते अंदुरी गाव आहे.
हा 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 असं आहे काय? बर बर, ओकेच.
रात्रीच बघितलाय तुमचा व्हिडिओ.
होय ना, आता ही बी येईल, खट्ट मध्ये येईल, काय टेन्शन नाही. असं द्या. काय आज आता किती राम राहील, किती लोक आहेत दिंडीत तुमच्या? दीडशे लोक आहेत काय? तुमच्याकडे काही काम आहे का आचार्याचं? अरे वा मस्त, तुम्हीच आचार्य होय.
ते आचार्य
वा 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 वा
तळा बिळे राव, पोरगी बिरगी पोहत होती.
वा. बघा अशी माणसं भेटतात आणि वारीला आल्यानंतर अशी देव लावणारी माणसं भेटतात. खूप भारी वाटतं मित्रांनो. असू द्या. किती लोक किती लोक आहेत तुमच्या दिंडीत?
चहा घ्या महाराज, चहा चहा घेऊन जावा.
दीडशे लोक
दीडशे लोक आहेत का?
दीडशे लोकांची दिंडी आपली.
आणि दोनशे एकोणचाळीस दिंडी क्रमांक हे रथाच्या पाठीमागे.
पाठीमागे दोनशे एकोणचाळीस.
एकोणचाळीस.
अरे वा, एकदम मस्त वाटलं, खूप छान वाटलं.
चहा चहा द्या की यांना, चहा द्या.
हा मसाले भात का? बर बर.
वाटीतनं चहा घेऊन या.
अरे वा, आता मसाले भात बनवायचा. वा नाही आता लय वेळ झा- मी जेवण केलंय.
चहा चहा.
बर चहा पितो, काय विशेष नाही.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
काय झालं, मला माऊली भेटले, असू द्या.
अहो गलास आणायला तिथं नेलाय चहा.
छान वाटलं मला. असू द्या, असू द्या, खूप छान.
गलास द्या, गलास. या का हे पण आमचे. वा वा वा.
काय म्हणता? नमस्ते. असू दे.
लय नका बघितलं राव तुम्हाला.
होय ना?
बर का?
अरे वा मस्त.
चहा तिथं नेलाय.
हो, आमच्या गावचे सरपंच होते.
होय का?
हा.
वा वा वा. बघा अशी माणसं भेटतात, इतकं भारी वाटतं ना मित्र मैत्रिणीनं, खूप छान वाटतं.
बघा.
असू द्या. किती टारक आहेत तुमच्या काय जण?
एक ट्रक, एक पिकअप आणि टँकर.
बर अं, ते अं, एकशे एकोणचाळीस, दोनशे वय.
दोनशे एकोणचाळीस.
बर मी काय करतो, अं, मुलाखत घ्यायला परत येतो स्पेशल नंबरवर गावते तुमची दिंडी दाखी घेतो, एक घेत घेईन मी, काय अडचण नाही. बघा चला ह्या गोष्टीवर आता ही व्हिडिओ इथं थांबवतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आवडलं तर लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं. खट्ट मध्ये मित्रांनो चहा पण आणला रे भावाने, लय दिला लय दिला रे. बरं असू द्या. ओके, thank you सर्वांना, thank you. Ramakrishna. हा हा.